माझं नाव विपुल हबीब असं आहे. तर आपण इथं सध्या इथे क्षत्रिय गल्ली अ, गौतम चौक येथे जमलेलो आहोत. तर अ, आमच्या या गल्लीची अशी परंपरा आहे की प्रत्येक वर्षी आम्ही कर्नाटकात जाऊन दसऱ्यासाठी म्हणून हुबळी, हरिहर, राणीबिन्नूर, गदग अशा गावातून आम्ही जाऊन बकरे हे आणतो आणि आम्ही दरवर्षी अष्टमी दिवशी रात्री कापतो. तर तरी सगळ्यांना एंटरटेनमेंट म्हणून त्या जनावरांची आम्ही टक्कर असे दरवर्षी त्या आमच्या गल्लीत लावतो. तरी आम्ही कुठल्याही प्रकारच्या नियमांचं उल्लंघन करत नाही आणि आलेल्या सगळ्या लहान मुलांना सेफ ठेवून आम्ही ह्या आमच्या इकडचे जे ट्रेडिशन आहे ते आम्ही असे पार पाडतो. तर आता तुम्ही सध्या इथं क्षत्रिय गल्लीत बघत आहात की स फक्त क्षत्रिय गल्लीतले माणसं नसून बऱ्याचशा वेगवेगळ्या ठिकाणातून आलेली लोकं आहेत. ही लोकं बकऱ्याच्या टक्कर बघण्याचे प्रिय आहेत. तर आम्ही अशी आमची प्रथा दरवर्षी पार पाडतो.
माझं नाव अक्षय बिद्री आहे. आम्ही दसऱ्यानिमित्त आत्ताच माझ्या मित्राने सांगितल्याप्रमाणे आम्ही कर्नाटकातून वेगवेगळ्या ठिकाणातून बकरे आणतो, ज्याला एडके वगैरे पण म्हणतात. आणि आम्ही इथं आता तुम्ही इथं पाहत असाल, आम्ही क्षत्रिय गल्लीत एक एंटरटेन म्हणून एक तेवढंच मनोरंजन म्हणून तेवढ्यापुरते एक दोन चार टक्कर बकऱ्यांचे आम्ही लावतो. आणि किमती बकऱ्यांची हे बकरे आम्ही कर्नाटकाचा म्हणजे वेगवेगळ्या किमती आता ज्या लंपीमुळे जे आता स साथीबरोबर निघालं आहे जनावरांचं, त्यामुळे यावेळेस बकऱ्याच्या किमती फार वाढल्यात. तरी आपण पाहू शकतो एक छोटे बकरे म्हणजे त्यात दोन दात चार दात असे प्रकार असतात. तर सुरुवात तीस हजार पस्तीस हजार असे बकरे आहेत. आता तुम्ही गल्लीत इथं पाहू शकता आमच्या इथं इथं पन्नास हजार साठ साठ हजार सत्तर हजारचे पण इथं सध्या बकरे आपण आणलेले आहेत माझ्या मित्रांनी म्हणा मी म्हणा वगैरे सगळ्यांनी इथं. आणि विशेष एक सांगायची गोष्ट म्हणजे तर आम्ही तर एक एंटरटेन म्हणून इथं करतो, पण कर्नाटकात इथं जसं आपल्या इथं क्रिकेट जसं मोठ्या प्रमाणात जातं तिथं ब तिथं बकऱ्याचे टुर्नामेंट इथं मोठमोठ्या प्रमाणे टक्कर लावतात, तिथं चालतात आणि तिथं फ फर्स्ट प्राईज दहा लाख पाच लाख अशा प्रकारे असतात तिथं. पण आपण इथे एक जस्ट इव्हेंट म्हणून एक छोटासा फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण एक मनोरंजन म्हणून आपण इथे करतो.
माझं नाव सचिन पवार, मी राहणार क्षत्रिय गल्ली. आमच्या वडिलोपार्जित हा कार म्हणजे दसऱ्याचा सण साजरा करतो आम्ही. आम्ही हा टक्कर फक्त म्हणजे मनोज मनोरंजनासाठी करतो आणि हा समाजाचा प्र चाळीस पन्नास वर्षापासून चालू आहे. हा प्रथा असंच चालू ठेवतो आम्ही. अजून भरपूर इथे आता जोशी गल्ली समाज आणले, किंवा साळी समाज आणलेला आहे, भरपूर इतर समाजांनी भरपूर बकरे आणलेले आहेत. या कर्नाटकातून येताना बाबा आपल्याला कुठला प्रॉब्लेम नाही आहे की बाबा तिथं भरपूर हे उत्पादन जास्त आहे बकऱ्यांचे, म्हणून हे बकरे इथं आम्ही सोलापुरात आणतो.
नमस्कार, मी कुमार मिरजकर. आता आपण आहोत क्षत्रिय गल्ली येथे. तर क्षत्रिय सावजी समाजातर्फे दरवर्षी दसरा हा सण अगदी उत्साहात पार पडला जातो. दसऱ्याच्या सणामध्ये आपल्या देवीची आरती भक्तिभावाने सा गेली जाते. यानंतर दांडियाचा कार्यक्रमही या ठिकाणी घेतला जातो महिलांसाठी. आणि याच उत्सवामध्ये एक पारं परंपरा अशी आहे की एक बळी दिला जातो बकऱ्याचा. आणि आमच्या येथे पूर्वापार चाललेल्या परंपरेनुसार अगदी एक चाळीस ते पन्नास वर्षापासून बकरे आणले जातात. हे बकरे साधारण कर्नाटकातून आणले जातात. साधारण एक तीनशे चारशे किलोमीटरच्या लांबचा परिसर असतो, तिथून हे बकरे आणले जातात. आणि इतर जे आपण स सध्या आपण सोलापुरात जे मांस घेतो बकऱ्याचं, बोक बोकूड जो म्हणतो त्या, तो हा थोडासा वेगळा प्रकार आहे. एडकाच्या प्रकारामध्ये हा टगर बकरा असतो आणि हा खायला थोडासा बोकडपेक्षा वेगळा हा मटणाची चव असते. त्यामुळे वर्षातून एकदा आमच्या समाजातील लोक तिथून बकरे आणतात. आणि बकरे आण आणल्यावर त्या बकऱ्याची खासियत अशी आहे की तो बकरा टक्कर खेळतोच आणि त्याचा हा गुणधर्मच आहे. आणि त्या गुणधर्मामुळे एक दोन तीन बकरे जर जवळ आले की तो टक्कर मारणार शंभर टक्के ठरलेलंच असतं. आणि त्यामुळे आम्ही काय करतो की अष्टमीच्या आदला जो रविवार आहे शेवटचा, त्या दिवशी ठिकठिकाणी जे काही लोक आमच्या समाजाचे बकरे आण आणतात ते बकरे आम्ही या ठिकाणी आणतो. आणि एक जस्ट करमणुकीसाठी एक दोन ते तीन टक्कर आपण एका बकऱ्याची लावतो. आणि यामध्ये आपण सगळ्या लहान लेकरांना इजा होऊ नये किंवा बकऱ्यालाही कुठली इजा होऊ नये या पद्धतीची काळजी घेऊन अगदी पशुची अशी कोणती त्रास न होता या पद्धतीने आम्ही हे सगळं राबवतो. आणि आपण पाहत असाल एक से एक बकरे इथं आलेले आहेत. त्याच्या किमतीही खूप आहेत, तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजारपर्यंत किमती असतात त्याचे. आणि यावर्षी लंपीचा आजार जे काय जनावरांमध्ये प्रसा पसरलेला आहे त्याचाही या बकऱ्यांना धोका आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळं यावर्षी बकऱ्याच्या बरेच मोठ्या प्रमाणामध्ये किमती वाढलेल्या आहेत. या या लंपीच्या आजाराचाही परिणाम या उत्सवावर पडलेला आहे. काही लोकांनी यावेळेस बकरे आणण्याची प्रथा कमी के कमीही केलेली आहे बकऱ्याची किंमत पाहून, तरीसुद्धा वर्षानुवर्ष ही प्रथा सुरू आहे.
तरी माझ्या बऱ्याच बांधवांनी सगळी माहिती दिलेली आहे, पण सगळ्यात महत्त्वाची माहिती सांगता असता की तुम्ही सोलापुरात जिथेही ही प्रथा बघता, टक्कर लावण्याची असू दे किंवा बकरा आणण्याची असू दे, मी असं सावजी धर्माचा माणूस असून मी गर्वाने सांगू इच्छितो की ही प्रथा सोमवंश क्षत्रिय समाजापासूनच सुरू झालेली आहे, त्यानंतर ही बाकी सगळीकडे पसरलेली आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
राजेश यांचं किराणा दुकान ते रोज दुपारी बंद करून होलसेल माल आणण्यासाठी होलसेल व्यापारीकडे जायचे. त्यात त्यांचा वेळ आणि ग्राहक दोन्ही जायचे. शरद यांचा हॉटेल व्यवसाय, पण ते हॉटेलकडे लक्ष न देता माल आणण्याच्या धावपळीतच असायचे, हॉटेलकडे दुर्लक्ष. सुरेखा मावशी मेस चालवतात, पण बराच वेळ त्यांचा माल आणण्यात जायचा, डब्याच्या क्वालिटीवर परिणाम. मग याचा उपाय वन टच मध्ये आहे, तो म्हणजे बी एस ट्रेडर्स ॲप, जे आपल्याला लागणाऱ्या होलसेल किराणा माल आपल्याला वेळेत योग्य किमतीत आपल्याला देणार. आजच B S traders app Google Play Store मधून इन्स्टॉल करा. योग्य किमतीचा किराणा माल.